गेल्या काही दिवसांमध्ये सोन्याचे दर हे रेकॉर्ड तोडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचे दर हे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. मार्च महिन्यामध्ये 65,000 प्रति तोळा इतका सोन्याचा दर होता, तर एप्रिलमध्ये तो तब्बल 73,000 प्रति तोळा इतका झालेला आहे. आणि हे दर दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे असं प्रिडिक्शन देखील लावलं जात आहे. येत्या काही दिवसांमध्ये सोन्याचे दर हे लाखभराच्या घरामध्ये जाऊन पोहोचणार असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. शेअर मार्केटमध्ये मंदी चालू असताना सोन्याचे दर वाढलेले असतात हे नॉर्मल समीकरण आहे. परंतु सध्या शेअर मार्केटमध्ये सुद्धा एवढी मंदी नाही, तरीसुद्धा सोन्याचे दर का वाढत आहेत, याची काय कारणं आहेत हे समजून घेणं इथं महत्त्वाचं ठरतं. आपण जर शेअर मार्केट बघितलं तर त्याच्यामध्ये सेन्सेक्स हे रेकॉर्ड हायवर असताना, निफ्टी रेकॉर्ड हायवर असताना सोन्याचे दर का वाढत आहेत, याच्या मागची काय कारणं आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये सोन्याचे दर हे 1 लाखभर रुपयांच्या घरामध्ये जाणार आहेत का काय, याची काय कारणं असू शकतात, हेच ह्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून ऑडियन्सपर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. आता मेन म्हणजे सोन्याचे जे सराफ बाजार आहे तो लंडनमध्ये आहे आणि लंडनमध्ये सोन्याची जागतिक बाजारपेठ आहे. सर्व देशांच्या सहकार्याने मिळून सोन्याचा रेट काय असावा हे त्या बाजारपेठेमध्ये ठरवलं जातं. आता हेच जर भारतामध्ये पाहायचं म्हटलं तर MCX म्हणजेच मल्टी कमोडिटी एक्सचेंज या नियामकाद्वारे सोन्याचं मागणी किती आहे, पुरवठा किती आहे यावरून सोन्याची किंमत ठरवली जाते. आता एकूणच सोन्याची मागणी आणि त्यावर परिणाम करणाऱ्या घटकांचा आपण विचार करूयात. तर वर्ल्ड गोल्ड काउन्सिल याच्या म्हणण्यानुसार यांची जी वेबसाईट आहे त्याच्यावर त्यांनी असं सांगितलेलं आहे की भारतामध्ये एकूण सोन्याच्या मागणीतील 50% सोन्याची मागणी हे येथे होणाऱ्या लग्न समारंभांसाठी केलेली असते. भारतामध्ये लग्न समारंभाच्या वेळेस सोन्याची देवाणघेवाण ही मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याचबरोबर इथे दुसरं जे कारण आहे ते म्हणजे सणासुदीला सोन्याची असणारी मागणी आणि यामुळेच भारतामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये फ्लक्च्युएशन हे आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतं. त्याचप्रमाणे भारतामध्ये वेगवेगळे मुहूर्त जे असतात, जसं गुरुपुष्प अमृतयोग असतो, दसरा असतो, पाडवा असतो, या मुहूर्तांच्या वेळेस सोन्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि सेफ म्हणजे सोनं हे सेफली इन्व्हेस्टमेंट पर्पजने देखील सोन्याकडं पाहिलं जातं आणि त्याचमुळे या मुहूर्तांच्या वेळेस सोन्याची मागणी ही मोठ्या प्रमाणात असते. आता जिओ पॉलिटिकल डिस्टर्बन्सेस हा जो फॅक्टर आहे याचासुद्धा सोन्याच्या भाववाढीवर भरपूर मोठ्या प्रमाणावर फरक पडत असतो. आता याचं उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर रशिया आणि युक्रेन हे जे वॉर चालू आहे याचासुद्धा सोन्याच्या किमतीवर म्हणजे सोन्याच्या भाववाढीवर निश्चित असा परिणाम आपल्याला दिसून येतो. आता लॉकडाऊन किंवा इतर जे क्रायसिस असतात अशा वेळेससुद्धा सोन्याच्या मागणीमध्ये वाढ होते आणि सोन्याच्या भाववाढीमध्ये त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. आत्ता सध्या ज्या सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत त्याचं प्रामुख्याने कारण सांगितलं जात आहे की मध्य पूर्वमध्ये जो काही तणाव चालू आहे जगभरामध्ये आणि जगभरामध्ये असलेली आर्थिक मंदी हे प्रामुख्याने कारण हे सोन्याच्या किंमत वाढीमध्ये सांगितलेलं जाते. आता एकंदरीत जर विचार केला तर मध्य आशियाई जे देश आहे या ठिकाणी क्रूड ऑइल हे मोठ्या प्रमाणावर मिळतं आणि जर इथं तणाव निर्माण झाला तर थोडक्यात क्रूड ऑइलवर त्याच्या सप्लाय चेनवर तणाव निर्माण होतो, डिस्टर्बन्स निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे इतर सगळे कमोडिटी जे आहेत त्यांच्या किमतीवर किंवा त्यांच्या सप्लाय चेनवर परिणाम होऊन डिस्टर्बन्स तयार होतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जगभरामध्ये आर्थिक मंदी चालू आहे. लॉकडाऊनमध्ये जी आर्थिक मंदी जगभरामध्ये पसरलेली होती त्यानंतर लॉकडाऊननंतर त्याच्यामध्ये थोडीशी बूम दिसली, परंतु आता पुन्हा ते आर्थिक संकट किंवा आर्थिक मंदी ही जगभरामध्ये पसरलेली आहे आणि त्यामुळे सुद्धा त्याचा परिणाम सोन्यावर झालेला आहे. आता सध्याचं जर बघितलं तर युद्धाची परिस्थिती ही जगभरामध्ये आहे आणि अशा वेळेस जे गुंतवणूकदार असतात ते शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हे अनसेफ समजलं जातं, कारण ज्यावेळेस युद्ध होतं त्यावेळेस शेअर मार्केट हे एकदम पटपट खाली पडतं आणि त्यामुळे गोल्ड जी इन्व्हेस्टमेंट आहे, सोन्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट आहे ती सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून गुंतवणूकदार ग्राह्य धरतात आणि त्यामुळेच आत्ता सध्या सोन्याच्या किमतींमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ दिसत आहे. आता सध्या काय झालेलं आहे की जे मोठे मोठे गुंतवणूकदार आहे त्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक करायला चालू केलेली आहे, त्यामुळे मागणी वाढलेली आहे, डिमांड तेवढी वाढलेली आहे आणि पुरवठा मात्र तितकाच असल्यामुळे आपल्याला सोन्याच्या किमतींमध्ये वाढ झालेली दिसतीये. आता याचबरोबर आणखी जर कारण शोधायचं म्हटलं तर अमेरिकेची जी मध्यवर्ती बँक आहे, American Federal Reserve Bank ही व्याजदर आहे तसेच ठेवणार आहे, वाढवणार आहे की कमी करणार आहे याच्याबद्दल खात्री नसल्यामुळे सोन्याच्या भाववाढीमध्ये म्हणजे सोन्याचे भाव वाढत आहेत. त्याचबरोबर चीन हे गेल्या काही वर्षापासून सोन्याची आयात मोठ्या प्रमाणात करत आहे. चीन सोन्याचा जो साठा त्यांच्या देशातला आहे तो वाढवत आहे आणि त्याचासुद्धा इनडायरेक्टली परिणाम हा भाववाढीवर होत आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मध्य पूर्व आशियाई देशांमध्ये जी काही अशांतता आहे हे प्रामुख्यानं मुख्य कारण आहे. त्याचबरोबर भारतापुरता जर विचार केला तर भारतामध्ये जो आपला रुपया आहे तो डॉलरच्या मानाने नेहमीच कमी होताना दिसतोय. त्याचा भाव डॉलरच्या तुलनेमध्ये नेहमी डिक्रीजच होताना दिसतोय. आणि कितीही राजकीय गप्पा आपण मारल्या तरीसुद्धा जी वास्तव परिस्थिती आहे की आपला रुपया जो आहे तो खालीच पडतो, त्यामुळे सुद्धा सोन्याची जी किंमत आहे ती वाढलेली दिसत आहे. आणि आता इलेक्शन येऊन ठपलेलं आहे पुढं, त्यामुळे इलेक्शनमध्ये सुद्धा काय होणार काय नाही हे माहीत नाही आणि त्यामुळे सुद्धा याचा परिणाम सोन्याच्या भाववाढीवर. आता मार्केटमध्ये ज्या काही पोझिशन्स आहेत, म्हणजे MCX जे कमोडिटी मार्केट आहे त्याच्यामध्ये सोन्याच्या ज्या काही पोझिशन्स आहेत, बीड्स आहेत, त्या हायर पोझिशनला आहेत. म्हणजे जूनपर्यंतच्या ज्या पोझिशनचा जर आपण विचार केला तर हायर म्हणजे मार्केटला किंवा लोकांना हा विश्वास आहे की सोनं हे येत्या काही दिवसांमध्ये वाढणार आहे आणि त्यामुळे सुद्धा याचा परिणाम आपल्याला सोन्याच्या किंमतवाढीमध्ये दिसून येत आहे. आता या परिस्थितीला तोंड देण्यासाठी RBIने सुद्धा पावलं उचललेले आहेत. RBIने या वर्षामध्ये जवळजवळ 8 टन सोनं खरेदी केलेलं आहे, जे गेल्या अनेक वर्षांपेक्षा जवळजवळ दुपटीने हे सोनं RBIने खरेदी केलेलं आहे. आता RBIकडे जरी मुबलक प्रमाणात सोन्याचा साठा असला तरी त्यामुळे आपण सोन्याची किंमत ही कमी करू शकत नाही, कारण सोन्याची भाववाढ हा जागतिक पातळीवरचा प्रश्न आहे आणि त्यामुळे म्हणजे सोन्याचे भाव हे लाखाच्या घरात जातील असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता याच्यावर असा प्रश्न आहे की सोने खरेदी करावे की नाही करावे? तर ही ज्याची त्याची चॉईस आहे. तुमच्याकडं किती पैसा आहे, आपल्याकडे किती भांडवल आहे, यानुसार सोनं खरेदी करायचं की नाही हा प्रश्न आहे. आपल्या इकडे प्रामुख्याने लग्नामध्ये सोन्याची खरेदी केली जाते, लग्नासाठी सोने खरेदी केली जाते. गुंतवणूक म्हणून सोने खरेदी करण्याचं प्रमाण हे फार कमी आहे. तर आणि लग्नासाठी सुद्धा फार आधीपासून सोनं खरेदी करायला चालू केलं जातं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून खाली सांगा आणि तुम्हीसुद्धा सोन्यामध्ये गुंतवणूक करणार आहेत की नाही याचा म्हणजे विचार करा आणि ठीक आहे.